सद्गुरू लीलामृत अध्याय दुसरा समास चौथा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जय श्री बालकृष्णा, तुझिये कृपे निरसे तृष्णा. शरण जाणोनी करी करुणा विनंती माझी. बालरूप गुरुवर दिवसेंदिवस होती थोर. कराया पतितांचा उद्धार नररूप धरियले. आला बारशाचा दिवस आनंदले बहु अस. पाचारिले सोनारास काणी मुद्या घालती. ताशा तर्फा आणि सूर ढोल सनई सुस्वर. शिंगे वाजविती चतुर वाजंत्री अनेक. बाळासी भूषणे घालती पंचधातूचे वाळे करती. वाघनखे सुवर्णे गुंफती गाठले घालती पुतळ्यांचे. कंठी सुवर्ण साखळी बिंदली मनगटी हसोळी. अंगठ्या घालती करांगुळी रणजोडवे पायात. उर्णावस्त्राचे अंगडे गजनीचे करती टोपडे. जरी कुंचीचे गोंडे कनकपुष्पे लावती. सुवासिनी बहुत जमल्या खण नारळ कुंच्या आणिल्या. कोणी वाळे कोणी बिंदल्या आणती यथाशक्ती. पाळणा सुंदर रंगविला खेळणी लाविली जयाला. घालती मऊ शय्येला दुपटी रंगीत चिटांची. बाळासी पोटकुळी धरती पाळण्या खालोन देती. गोविंद गोपाळ घ्याहो म्हणती हर्ष भरे. दर्शन उद्वेग चिंता हरी वाटे तुझा सिंदुरारी. गणेश नाम ठेवती नारी सद्गुरूंचे. सुंठवडा वाटला सत्वर घुगऱ्या पेढे साखर. गणेश नामाचा गजर नर नारी करताती. हळद कुंकू ओटी परस्परे करती दाटी. वायने दाणे दिधली मोठी अपूर्व सोहळा झाला. गणपतीचे मुख पाहती सुहास्यवदन गंभीर वृत्ती. दर्शने आनंद चित्ती न समाये. पहा हो सोज्वळ बाळ नसे श्लेष्मा आणि लाळ. न करी रडोनी गोंधळ योगिया परी स्थिर दृष्टी. ब्रह्मरंध्री वायू खेळे दशमद्वार ते मोकळे. सहजानंदाचे सोहळे नित्यभोगी. नवल वाटे सकळासी अवतरले ज्ञानराशी. धन्य धन्य तुमची कुशी धन्य तुमचे दर्शन. हर्षे कोंदले गगन सोहळा झाला पूर्ण. ज्योतिषी तेथे येवोन जातकाते वर्तविती. मीन लग्नी जन्म यासी कुंडली परिसावी कैसी. स्वगृही तनुस्थानासी बृहस्पती देवगुरु. वृषभे केतू सहजात कर्के स्वगृही निशीनाथ. वृश्चिके शोभे धरणीसूत राहू संगे घेवोनी. नक्रे बुध शुक्र शनी अत्युत्तम एकादश स्थानी. कुंभे द्वादशी तरणी शुभदायक सर्व ग्रह. होईल हा भगवत भक्त भगवत भजनी आसक्त. तुम्हासी न कामा येत प्रपंचाच्या. घराचे करील देऊळ मिळवील बालगोपाळ. नांदवील सज्जन आणि खळ एके ठाई. लक्ष्मी नांदेल याचे घरी परी हा नित्य भिकारी. दीनजनांचा कैवारी होईल सदा. विद्या पाहता अगणित गणिते न गणवे नेमस्त. ब्रह्मज्ञानी होईल सत्य ऐसे आम्हा वाटते. भार्या पुत्र आणि धन यावरी नसे आसक्त मन. स्वस्वरूपी अनुसंधान ठेवील निश्चयेसी. शमवील अंतःशत्रूसी बाह्यशत्रू नसे यासी. सदा प्रेमळ वाग्विलासी अनंत शरण येतील. उभयकुळे उद्धरील अनन्यासी तारील. कीर्तिडंका वाजवील त्रिभुवनी. उपाध्ये जातक वर्तविती तया दक्षिणा देवोन बोळविती. अंगारे धुपारे करती दुष्ट होईल म्हणोनी. पाळण्या बाळ निजवोनी पाळणे गाई जो जो म्हणोनी. दोरी हलवी गुरुजननी मुखचुंबी क्षणक्षणा. पुत्र प्रेमे न वर्णवे माय होवोनी जाणावे. येरी शब्दे वर्णावे स्वल्प काही. पुत्र जरी असला काळा रोगग्रस्त आंधळा पांगळा तरी मायेचा जिव्हाळा वेगळाची. त्यावरी असला सद्गुणी सशक्त गोंडस गौरवर्णी. मग ते प्रेम कोणी वाणी माऊलीचे. दिवसेंदिवस बाळलीला पाहोनी प्रेमाचा उमाळा. आठविती घन सावळा तव कृपे लाधलो. आज बाळ उपडे वळले मान सावरू लागले. माणूस न्याहाळी वहिले स्थिर दृष्टी. पहा हो रांगत गेला टिकोनेदी वस्तूला. कोणी आवरावे याला चपळ भारी. आजोबांची अतिप्रीती कडे घेवोनी फिरती. नाना वस्तुसी दावती हास्य करी विनोदे. प्रसंगे रडो लागला जरी म्हणता रामकृष्ण विठ्ठल हरी. उगा राहोनी श्रवण करी अत्यंत आवडी भजनाची. सर्वापाशी जात आहे म्हणती जगमित्र दिसत आहे. तुसडा आपमतलबी नोहे जनप्रियत्व करील. करांगुळी घाली मुखात गायी पाळील हा बहुत. देऊळी सदा खेळत देवभक्त होईल. बालका सन्निध राहती क्षण एक न विसंबती. संगती सुखाची मिती नाही नाही. पिता पाहता विरक्त परिपुत्र दर्शनी आसक्त. म्हणे शांत होते चित्त दर्शने याच्या. आधी बाळ स्नेह परम त्याही वरी सत्समागम. संगती सुख निरुपम वाटे सकळासी. गणपती बोबडे बोले सकळा कौतुक वाटले. आपणही तैसे चाळे करती त्यासवे. जमले गुरुभक्त गुरु लीला श्रोते जे बोधामृताचे भोक्ते. कथन केले व्यवहाराते म्हणतील जरी. गुरुलीला बोधयुक्त कथन करावी त्वरित.
जेणे श्रवण होती पुनीत श्रोतयांचे. वक्ता बोले जी प्रमाण प्रसंगे वर्तले जे जाण. केले पाहिजे कथन यथारीती. राजभेटीची आवडी परी दूर आडवी देवडी. तिष्ठावे लागते घडी घडी हाजी हाजी म्हणोनी. मधुर भोजनाचे भोक्ते परी मिठा वाचोनी अडते. म्हणती असावे रायते चवी लागी. श्रवणी बैसले सज्जन गुरुलीला परमगहन. यथाशक्ती विवरण केलेची करू. रंगीबेरंगी खेळणी देती टाळी घंटा वाजविती. बागुल आला कोणी म्हणती भीती दावती ज्ञानिया. माहेरी गीताईसी नेती पाहती बाळासी. आजा आजी संतुष्ट मानसी अत्यंतिक जाहली. उष्टावणाचा सोहळा करी आनंदे मावळा. अलंकार घालती बाळा पुरविती हौस. बाळ उभा राहिला त्यासी पांगुळ गाडा केला. अडखळत चालू लागला धावे गुरासन्निध. इकडे लिंगोपंत रावजीसी न गमे अहर्निशी. दूता हाती गीताईसी आणविले त्वरित. असो ऐसी गुरु माऊली दीनजनांची साऊली. भक्ता लागी पावली मनुष्यरूपे. रावजी वैराग्ये उदासी वाटे शिव स्मशानवासी. गीताज्ञानी सद्गुणेसी उभा प्रत्यक्ष वाटत. कलिमलासूर मातला बद्ध मुमुक्षा अजिंक्य झाला. म्हणून अवतार घेतला गणपतीने. भवरोगे जन व्यापिले कृतांतमुखी चालले. चतुर वैद्य पाठविले Shriram रायाचे. परमार्थधामी निघाले मार्गी चोरटे भेटले. विपरीत कथोनी भ्रमविले भलतीकडे. तया आले रामदूत ठका पिटाळोनी लावित. शुद्ध मार्गे चालवित मार्गस्थासी. माणदेशीचे लोक भोळे वदती बहुतेक. परी सद्गुरूंनी निशंक योग्यतेसी दाविले. धन्य कुळ धन्य ग्राम धन्य देश पावन परम. धन्य भक्त पुरुषोत्तम सद्गुरु भेटी लादले. ज्ञानसूर्य उगवला हळूहळू प्रकाश फाकला. साधका आधार मिळाला आदर्शभूत. पुढील चरित्राची गोडी चाखावी अति आवडी. मनाची मोडोनिया उडी श्रवणी सादर बैसवावे. इति श्री सद्गुरु लीलामृत श्रवणी स्वानंद सोहळा पुरवित. रामदासी यांचा लळा कृपा कटाक्षे. इति श्री सद्गुरु लीलामृते द्वितीयाध्यायांतर्गत चतुर्थ समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु. इति द्वितीयोध्याय संपूर्ण.